नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज रविवार चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज दिवसभर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पावसाचा जोर हा अधिक राहणार आहे आणि महाराष्ट्रात संपूर्णच पावसाची उघडीप केव्हा होणार आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर पावसाचा जोर हा वाढणार असून आज महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मुसळधार, काही ठिकाणी तर रेड अलर्ट दिलेला आहे हवामान खात्याने, तर काही भागात येलो अलर्ट पावसाचा दिलेला आहे. तर यामधील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यात ढगाळ हवामानासह जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यातही मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पावसाचे वातावरण पुढील तीन दिवस म्हणजे सतरा सप्टेंबरपर्यंत कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि सतरा सप्टेंबरपासून बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव कमी होऊन पुन्हा एकदा सतरा सप्टेंबरनंतर पावसाची उघडीप सर्वत्र राहून सूर्यदर्शन पाहायला मिळणार असल्याची माहिती आज हवामान खात्याने प्रसारित केलेली आहे. यामुळे अशाच बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.